हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर विजयी झाले, तर शिवसेना महायुतीचे बाबूराव कोहळीकर यांचा दारुण पराभव झाला. तब्बल 1,06,000 मतांनी कोहळीकर यांचा पराभव झाला. हिंगोलीच्या निकालावर स्थानिक पत्रकारांचं काय म्हणणं आहे याबद्दल जाणून घेऊया.
हिंगोली लोकसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा तब्बल 1,06,000 मतांनी दणदणीत विजय झालाय. हिंगोली लोकसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर आणि शिवसेना महायुतीचे बाबूराव कदम कोहळीकर यांच्यामध्ये प्रमुख लढत झाली. काल नागेश पाटील आष्टीकर यांचा दणदणीत विजय झालाय. आपल्यासोबत काही हिंगोली जिल्ह्यातील नामवंत पत्रकार आहेत. काय असतील पराभवाची कारणे, बाबूराव कदम कोहळीकर यांच्या आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या विजयाची काय कारणे असतील, हे आपण थोडक्यात विश्लेषणामधून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हिंगोलीचे नामवंत पत्रकार आहेत. काय कारणे असतील बाबूराव कदम यांच्या पराभवाची?
पक्षाचे काही ध्येय धोरणं असे असतात, त्यांना उमेदवार आणायचा किंवा नाही आणायचा हा एक भाग असतो त्याच्यामध्ये. आता पक्षश्रेष्ठीच्या दृष्टिकोनातून हिंगोली लोकसभा ही शिवसेनेकडून म्हणजे महायुतीकडून शिवसेना गटाला सुटलेली होती. त्यामध्ये खासदार हेमंत पाटील यांना पहिल्यांदा उमेदवारी जाहीर झाली होती, पण अंतर्गत वादामुळे त्यांचं विरोध झाल्यामुळं पक्षानं ऐन वेळेला या ठिकाणी उमेदवार बदलला. बदलल्यामुळं कसं झालं, नवीन चेहरा आणि फ्रेश ऐन म्हणजे एकदम निवडणुकीच्या तोंडावर घेतलेला उमेदवार, त्यामुळे एक जनमानसांशी संपर्क नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जो आहे, सध्या जे सुरू आहे जरांगे पाटलांचं मराठा आरक्षण, हा एक मुद्दा याच्यासाठी महायुतीला या ठिकाणी फार मोठा म्हणजे झटका बसलेला आहे.
खरं तर लोकसभा निवडणूक ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरच तापलेली होती आणि ते मुद्दे प्रत्येक ठिकाणी लक्षणीय ठरलेले आहेत. मला वाटते वसमत मतदारसंघात किंवा हिंगोली लोकसभा मतदारसंघात सुद्धा ती जो राग आहे, राज्य शासन आणि केंद्र शासनाला मराठा आरक्षणाचा मुद्दा हाताळण्यात जो अपयश आले त्याचा राग मला वाटते मतपेटीमधून मराठा समाज बांधवांनी सुद्धा व्यक्त केलेला आहे आणि त्याचाही फार मोठा फटका बाबूराव कोहळीकरांना बसलेला आहे आणि नागेश पाटील यांचा विजयामध्ये तो सार्थ ठरलेला मुद्दा आहे.
जरांगे फॅक्टर यावेळेस या निवडणुकीमध्ये महत्वाचं ठरलं का काय?
नक्कीच, कारण कसं आहे, भारतीय जनता पार्टीच्या फोडाफोडीच्या राजकारणाला जनता, सामान्य जनता ही कदरलेली होती. आणि दुसरं, महाराष्ट्रामधलं जे राजकारण निवडणूक झाली ती दोन फॅक्टरमुळे झाली. एक तर फोडाफोडीचं राजकारण आणि दुसरं म्हणजे जरांगे पाटलाचा आरक्षणाचा मुद्दा. या दोनच मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी असो की महायुतीचं जे शासन आहे ते पार मोडकळीस आलं आणि यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालं आणि याचा फायदा महाविकास आघाडीला झाला.
महायुतीच्या उमेदवाराचं नेमकं काय याच्यामध्ये नुकसान झालंय का, कोणती मुद्दे असू शकतात महायुतीच्या उमेदवाराचे पडण्यामागे?
जरांगे पाटील येतील.
आणि या अगोदर जेव्हा हेमंत पाटलाला डिक्लेरेशन जाहीर करून नाकारण्यात आलं, म्हणजे स्वतः भाजपानंच नाचक्की केली की आपला हा सीट हिंगोली मतदारसंघ आपला पडत आहे, त्यामुळं जनतेने एक कौल त्याच बाजूने गेला.
नक्कीच. मामा, नवख्या चेहऱ्याला संधी दिली होती बाबुराव कदम यांच्या, हेमंत पाटील यांना उमेदवारी ठेवली असती तर काय घडलं असतं हिंगोली लोकसभेमध्ये?
कदाचित महायुतीला ही सीट मिळाली असती, कारण कसं आहे की खासदार हेमंत पाटील यांचा म्हणजे ते रनिंग खासदार असल्यामुळं आणि नवीन आष्टीकर त्यांच्यासोबत आल्यामुळं कसं होतं की या ठिकाणी त्यांचा निश्चितच पब्लिकचा जो संपर्क आहे त्यामुळे महायुतीला या ठिकाणी फायदा होतो.
बरोबर आहे. कालांतरानं तो महायुतीचंच फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांनी खरं तर अंतर्गत वादामधून हेमंत पाटील यांना बदलायच न पाहिजे होतं, कारण त्यांच्या पाठीमागं फार मोठा जनसमुदाय या मतदारसंघामध्ये होता आणि त्या बदल्यात उमेदवार दिला तोही नौका दिला. खरं तर काही शहरामध्ये त्यांचं नाव माहीत असेल, पण ग्रामीण भागामध्ये त्यांची कुठलीही ओळख नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना धनुष्यबाण चिन्हाचाही फायदा झाला, परंतु तो मताधिक्यामध्ये परावर्तित करू शकला नाही, हे दुर्भाग्य.
नागेश पाटील आष्टीकर सुद्धा नवखेच होते, दोघेही नवखेच उमेदवार होते. हदगाव विधानसभेचा फॅक्टर हिंगोली लोकसभेमध्ये चालला असेल का?
नाही नाही, पण माझं म्हणणं कसं आहे, नागेश पाटील आष्टीकर जरी नौखे असले पण उद्धव ठाकरेच्या पक्षाला जी सहानुभूतीची लाट होती त्या सहानुभूतीचा फायदा आणि हिंगोली जिल्हा हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा वर्ग असल्यामुळं नागेश पाटील यांना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिलं.
नक्कीच जरांगे पाटील यांचं फॅक्टर महत्वाचं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होतं. आपल्यासोबत अजून पत्रकार आहेत, काय इफेक्ट झाला असेल या जरांगे पाटील इफेक्ट, काय म्हणतात?
जरांगे फॅक्टर 100% चालला. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पराभवाचं कारण सांगेल मी की अंतर्गत कुरघोड्यांचा मुळे नुकसान झालं युतीचं. सांगायचं झालं तर वसमत विधानसभेमध्ये त्यांचे रनिंग आमदार आहेत, तसेच राजूदादा तापके हे शिवसेनेचे तालुका प्रमुख, भावी आमदार म्हणून हे दोघांची इथे प्रचंड ताकद असताना 27,000ने मायनस गेलेत. हा अंतर्गत कुरघोडीचा पराभव आहे.
नक्कीच काय विजयाची कारणे असतील, काय पराभवाची कारणे असतील हिंगोली लोकसभेची?
पक्ष फोडाफोडीच्या राजकारणामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सहानुभूती बरीच मिळाली आणि जे युतीचं सरकार आहे ते मोदी सरकारचं असं मत होतं की इस बार 400 पार. मोदी सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी हिंगोली लोकसभेमध्ये जनतेने महाविकास आघाडीला मतदान करून त्यांचं दाखवून दिलं की एकालाच म्हणजे काय म्हणता येईल ते राजकीय न चालता जनतेच्या हातात कल आहे, जनता कोणालाही देऊ शकते. आज याचा नंबर तर उद्या त्याचा नंबर.
नक्कीच ही निवडणूक जी होती हिंगोली लोकसभेची ती जनतेनेच हातात घेतली होती अशी प्रतिक्रिया जी आहे इथले स्थानिक पत्रकार देताना पाहायला मिळतात. आणि नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांचा या ठिकाणी मोठा दणदणीत विजय झालेला आहे आणि महायुतीचे शिवसेना उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा दारुण पराभव हिंगोली लोकसभेमध्ये झालेला आहे. आपण थोडक्यात हिंगोली लोकसभेतील पत्रकारांच्या या ठिकाणी स्थानिक पत्रकारांच्या प्रतिक्रिया घेतल्या. Dinesh Kulkarni, NDTV Marathi, Hingoli.